माझ्या खेड्यापाड्यातील सुशिक्षित मित्रांनो, रोज आपण बातम्या ऐकतो, आकाशातून वीज कोसळून माणसं मेली, जनावरं मेली. आणि ह्या बाबतीमध्ये मी पुस्तक लिहिले, अनेक लेख लिहिले आणि हे सगळे लेख फेसबुकवर आहेत. फेसबुकवर अनेक प्रकारे मार्गदर्शन आहे. त्याच्याशिवाय यूट्यूब चॅनलवरचे भक्कम व्हिडिओ टाकले आहेत, कोणत्या परिस्थितीत कसं वागायचं म्हणजे आकाशातून कोसळणाऱ्या विजेबद्दल नुकसान होणार नाही. आणि मग आपण हे सगळं पाहून स्वतंत्ररित्या आपलं सल्लागार सेंटर उभं करू शकता हे अपघात टाळण्यासाठी ज्या ज्या लोकांना मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. आणि those who are interested त्यांनी माझं फेसबुक पाहावं आणि यूट्यूब चॅनल पाहावं. अर्थात यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करणं आवश्यक आहे, कारण प्रत्येक वेळेला व्हायरल करणं शक्य होत नाही. म्हणून रिक्वेस्ट, पहा काही ही जनसेवा करता आली तर. तसंही आपण कलेक्टर ऑफिसमध्ये जे डिझास्टर मॅनेजमेंटचा सेक्शन असतो त्याच्याशी संलग्न राहूनसुद्धा हे काम करू शकता. Myself Ramdas Khandagde.